म्हसवड पोलिसांनी काही दिवसांपूर्वी शिरताव गावच्या ओढ्यात सुरेश ज्ञानदेव चंदनशिवे यांना वाळूचोरी प्रकरणी ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने म्हसवड येथील अप्परतहसीलदार मीना बाबर यांनी सुरेश चंदनशिवे यांना वाळूचोरी प्रकरणी एक लाख सदतीस हजार दोनशे रुपयांचा दंड ठोठावला आहे. सुरेश चंदनशिवे हे शिरताव गावचे विद्यमान पोलीस पाटील आहेत. एका पोलीस पाटलावर वाळूचोरी प्रकरणी गुन्हा दाखल होऊन त्यांना दंड होण्याची ही माण तालुक्यातील नव्हे तर सातारा जिल्ह्यातील बहुतेक पहिलीच घटना असावी. शिरताव गावातून मिळालेल्या स्थानिकांच्या माहितीनुसार संबंधित पोलीस पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून वाळूचोरी करीत आहेत. त्यांच्यावर अनेकदा महसूल विभागाकडून कारवाईचा प्रयत्न देखील झाला होता, मात्र महसूल प्रशासनाला त्यामध्ये अपयश आलं होतं. म्हसवड पोलिसांनी मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पाटील सुरेश चंदनशिवे यांना वाळूचोरी करताना रंगेहात पकडलं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अहवालानुसार अप्परतहसीलदार मीना बाबर यांनी दंडात्मक कारवाई करून पुढील कार्यवाहीसाठी अहवाल दोन दिवसांपूर्वी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी.